कल्याण रेल्वे स्थानक परिसरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सिगारेट पेटवण्यासाठी माचीस न दिल्याने तरुणाने काढून दहशत माजवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी संबंधित तरुणांना अटक केली आहे. अटकेत असलेल्यांची नावे आता समोर आली आहेत. निलेश शेलार आणि मेघनाथ भंडारी अशी त्यांची नावे आहेत. या घटनेनं परिसर हादरून गेला आहे. कल्याणच्या रेल्वे स्थानक परिसरात दारूच्या नशेत दोघे जण आले आणि त्यांनी खिशातून सिगारेट काढली. त्यानंतर टपरी चालकाला माचीसची मागणी केली असता त्याने माचीस देण्यास नकार दिला होता. याच कारणावरून संतप्त झालेल्या दोन तरुणांनी कोयता काढला आणि शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. हातात कोयता धरून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या एकूण प्रकाराचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागलाय. संबंधित व्हिडिओमध्ये दोन तरुण दिसत असून दोघांपैकी एकाने नागरिकांना शिवीगाळ करत असताना दिसत आहे, तर दुसरा तरुण हातात कोयता घेऊन उभा दिसत आहे. आमच्या नादाला लागू नका, आमच्या नादाला लागू नका, एकेकाला खल्लास करून टाकेन अशी धमकी दिली. हा सर्व धक्कादायक प्रकार एका उपस्थिताने आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. त्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण परदेशी यांनी तपासासाठी पथकांची नेमणूक केली आणि संबंधित पथकाने मुसक्या आवळल्या आहेत.